हाय हॅलो नमस्ते, कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुमच्यासोबत माझे मंगळसूत्राचे कलेक्शन शेअर करणार आहे. तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला माझं मंगळसूत्राचं कलेक्शन कसं वाटलं. त्याचबरोबर एक दोन सेट पण आहेत गळ्यातले, ते पण दाखवणार आहेत. चला तर मग व्हिडिओला केली सुरुवात. ते जे आधी दाखवलं होतं ना मी, ते पुण्याहून आणलेलं आहे मी, अडीचशे रुपयात बसलं होतं. इकडं गावाकडं खूप महाग आहे, पण तिकडं स्वस्त याच्यात पडलं होतं मला पुण्याला. आणि हे आपलं साधं आहे, क्रिस्टल मणी येतात. हे अशी साधी पोत तुम्ही घेतली ना, मग याला कुठलं पण पॅन्डल आपण जोडू शकतो आणि ते लावू शकतो त्याला, आणि छान पण वाटतं. नुसती क्रिस्टलचे मणी, एक साधी पोत घ्यायची आणि त्यात आपल्याला वाटेल तो म्हणजे पॅन्डल घ्यायचे आणि लावायचे, म्हणजे वेगळं वेगळं यूज होतो त्याचा. आणि हे मी असं काही फंक्शन वगैरे असेल त्यावेळेस घालण्यासाठी घेतलं होतं. स्पेशली शाश्वतीला जास्त लागतं शाळेत, तिच्यासाठीच मी हे घेतलं होतं. मोत्यांचं छान वाटतं पण एक असे मोती आणि पिंक कलरचे दोन खडे आहेत, छान वाटतं ते. आणि हे मी माझ्यासाठीच घेतलं होतं, हे पण मोत्याचंच आहे, पण असं खूप म लॉंग येते आणि साडीवर खूप सुंदर दिसतं. हे पण मी पुण्यालाच घेतलं होतं. याच्यावर छानसे असे कानातले पण आहे. साडीवर खूप छान वाटतं हे घातलं की.
आणि हा छोटासा असा सेट आहे, एकदम असा वर गळ्याला चिटकून खूप छान दिसतो. साडीवर तर खूप भारी दिसतो हा पण. याच्यावर पण एक कानातल्याचा जोड आणि बिंदी आहे. हे छोटेसे कानातले आहेत आणि ही बिंदी. बाहेरचा खूप आवाज येतोय कारण इथं शेजारीच काम चालू आहे, घराचे कामं चालू आहेत खूप, त्यामुळं फर्निचरचे वगैरे, त्यामुळे असा आवाज येतो. तर प्लीज इग्नोर करा तो आवाज. आणि हा मी शाश्वतीला या दिवाळीच्या वेळेस रेड कलरचा ड्रेस घेतला होता ना, त्यावर हा तिला सेट घेतला होता मी. पण तिला आहे ना खूप टोचतो तो, ती घालत नाही. हे कानातले पण छानसे त्याच्यावरचे. आणि हे मिनी गंठण आहे छोटंसं, म्हणजे त्यात आहो असं लिहिलेलं आहे. मला हे खूप आवडलं होतं कारण मी एकदा इंस्टाग्रामच्या एका पेजवर बघितलं होतं, ते मला खूप आवडलं होतं, पण ते काही भेटत नव्हतं. नंतर मी माझ्या एका मैत्रिणीकडून घेतलं तिच्या दुकानातून. हे पण खूप छान आहे, मला खूप आवडतं हे. त्याला आपण लॉंग म्हणजे लॉंग पण करू शकतो. क्रिस्टलच्या जी माझी क्रिस्टलची जी मण्यांची पोत आहे ना, त्यात घातले ना तर ते लॉंग पण होऊ शकतं, पण ते लॉंगपेक्षा जास्त मिनी गंठण टाईपच छान वाटतं. आणि ह्या दोन पाळ्या आहेत, अजून दोन तीन आहेत पण त्या कुठं सापडा नाही मला. अशा पळ्या घेतल्या ना आणि त्या क्रिस्टलच्या मण्याला ला लावल्या की वेगवेगळे मंगळसूत्रे तयार होतात आणि घालायला पण असं वाटत नाही की हे तेच तेच आहेत म्हणून, वेगळं वेगळं काहीतरी वाटतं. आणि हे दोन झुमक्याचे जोड घेतले होते मी, हे ब्लॅक कलरचे, हे गावाकडे गेले होते तिथे यात्रेतून घेतले होते, छान वाटतात घातल्यावर. आणि हा छोटासा मोत्याचा हार मी शाश्वतीसाठी घेतला होता, तो पण पुण्यालाच घेतलेला आहे. आणि जे माझं गोल्डचं कलेक्शन आहे ते मी तुमच्यासोबत नंतर कधीतरी शेअर करेन. आणि हे पण मी इथूनच घेतलं होतं, हे शाश्वतीच्या फंक्शनसाठी घेतलं होतं मी, छान वाटतं ते पण.
आणि दुसरा एक मल्टी कलरचा झुमका घेतलेला आहे मी, तो पण छान आहे, ते पण आवडतात मला घालायला, कशावर पण मॅचिंग होते. चला तर मग आजचा video मी इथेच एंड करते आणि तुम्हाला माझं magalsutra colection कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.